हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचा आज आपण भाग 44 ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज पटकन करून घ्या.
भाग्य दिले तू मला भाग 44. ईशाने खाली पडलेल्या निखिलची कॉलर पकडून त्याला उभं केलं. त्याचा चेहरा त्या दोघींच्या माराने सुजला होता. आधीच अर्धमेला झालेला तो आता तर त्याच्यात उभं राहायचंही त्राण नव्हतं. ईशा रागात अक्षरशः थरथरत होती, कारण त्याच्याचमुळे तिने कितीतरी वेदना सहन केल्या होत्या, प्रेमात धोका सहन केला होता. काय वाटतं तुम्हा मुलांना? मुली म्हणजे तुमच्या हातातलं खेळणं आहेत? तुम्हाला पाहिजे तेव्हा पाहिजे तसे तुम्ही तिच्यासोबत खेळाल का? तिलाही मन असतं, भावना असतात, इच्छा आकांक्षा असतात, हे का विसरता तुम्ही? एकीला मिळवण्यासाठी दुसरीचा वापर करायचा, यात तिच्या भावनांना अक्षरशः पायदळी तुडवता तुम्ही. मान्य आहे, कुणावर प्रेम करणं आपल्या हातात नसतं, पण समोरच्या व्यक्तीच्या मनात सुद्धा तीच भावना हवी ना. तिचं जर नसेल प्रेम तर तो नकारही मोठ्या मनाने पचवता आला पाहिजे. पण नाही, तुम्हा मुलांचा लगेच इगो हर्ट होतो ना. ती मला हवी आहे, मग तिला काहीही करून आणि कसंही करून मी मिळवणारच, असं असतं तुमचं. अरे पण या सगळ्यात तुम्ही तुमच्याच प्रेमाला किती त्रास देत असता. ती माझी नसली तरी खुश राहावी असं का वाटत नाही तुम्हाला? तिच्या आनंदात तुम्ही आनंद मानायला हवा ना. पण नाही, मुली म्हणजे तुम्ही तुमच्या बापाची जहांगीर समजता ना. ईशा आज मनातील सगळी भडास काढत होती. एकीकडे सिद्धार्थ नंदिनीशी जे वागला होता ते, आणि दुसरीकडे निखिल, त्याने तर दोन दोन मुलींचे आयुष्य खराब केले होते. तिचा आज नुसता संताप होत होता. ईशा बाळा शांत हो. मॉम पटकन पुढे आल्या आणि त्यांनी ईशाला मिठीत घेतलं. रॉकीने पुढे येऊन निखिलला पकडलं होतं. काकी, का वागला हा असं माझ्यासोबत? मी तर खरं प्रेम करत होते ना त्याच्यावर. त्याने मला धोका दिला तरीही मी शांत राहिले, पण मी जिच्यासाठी शांत राहिले त्या माझ्या नंदूच्या आयुष्याशी खेळायला निघाला होता हा, आणि आता तर इज्जतीसोबत खेळायला निघाला. कसं माफ करू याला मी, सांगा ना तुम्हीच. ईशा आता मॉमच्या मिठीत शिरून हमसून हमसून रडत होती. ईशाची ती अवस्था पाहून नंदिनीला सुद्धा अश्रू अनावर झाले. आपल्या मैत्रिणीने आपल्यासाठी एवढं सगळं सहन केलं याचं तिला आता प्रचंड वाईट वाटत होतं.
दोघींनी सुद्धा आपली मैत्री अगदी प्रामाणिकपणे निभावली होती. दोघीसुद्धा एकमेकींना प्रॉब्लेमपासून दूर ठेवण्यासाठी झटत होत्या. मॉमने रडणाऱ्या नंदिनीकडे पाहून हात केला तशी नंदिनी पळतच जाऊन मॉमच्या दुसऱ्या बाजूने मिठीत शिरली. मॉम दोघींनाही आपल्या मिठीत शांत करत होत्या. त्या दोघींना पाहून सगळ्यांनाच वाईट वाटत होतं. शौर्यचं तर काळीज अक्षरशः पिळवटून निघत होतं. तो तिला रडताना पाहू शकत नव्हता. यावेळी रॉकीच्या सुद्धा काळजात कालवाकालव होत होती. त्याच्याकडे अधिकार असता तर त्याने आता निखिलला जीवे मारलं असतं, पण तो सुद्धा हतबल होता. बघा बघा, तुमच्या एका चुकीमुळे काय अवस्था झाली आहे त्या मुलींची. मला तर लाज वाटते तुम्हाला माझा मुलगा म्हणायची. काकी मॉमच्या मिठीत रडणाऱ्या ईशा आणि नंदिनीकडे पाहून रागातच निखिलला म्हणाली. सुचिता, कोणाला बोललात तुम्ही? आपला मुलगा कधीच मेला आपल्यासाठी. हा समोर उभा असलेला कोणीच नाही आपला. यावेळी काका पुढे येत रागात म्हणाले आणि त्या दोघांचं बोलणं ऐकून निखिल अविश्वासाने त्यांच्याकडे पाहू लागला. बरोबर म्हणालात तुम्ही शौर्य, इतक्या दिवस मी यांच्यासाठी तुमच्याशी भांडत होते, पण आज सांगते, मी स्वतः सांगते, ह्यांचा इथून पुढे आपल्या घराशी, कंपनीशी कसलाच संबंध नसेल. मला यांचं तोंडसुद्धा पाहायचं नाही. काकी डोळ्यात पाणी आणून शौर्यला म्हणाल्या. तसं शौर्यने पटकन पुढे होऊन त्यांना मिठीत घेतलं आणि आता काकींनी शौर्यच्या मिठीत आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. ज्या मुलासाठी त्या सगळ्यांशी भांडत होत्या, अख्ख्या जगाशी लढत होत्या, त्या मुलाने त्यांची मान आज शर्मेने खाली घातली होती. आणि ज्याला त्यांनी नेहमी पाण्यात पाहिलं होतं तो शौर्य आज त्यांना सावरत होता. रॉकी, त्यांना आधी हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. पप्पा निखिलची अवस्था पाहून रॉकीला म्हणाले. थांब दादा, काही एक गरज नाही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायची. तो मेला तरी चालेल आता, मला काहीच फरक पडत नाही. त्याची कोणीच काळजी करणार नाही आणि त्याच्यासाठी कोणी रडणारसुद्धा नाही. तो इथून पुढे स्वतःचे निर्णय घेण्यासाठी मोकळा आहे. या घराशी आणि आपल्या कोणाशी त्याचा काहीही संबंध नाही. आता त्याला जसं वागायचं तसं वागायला तो मोकळा आहे. काका पप्पांना मध्येच अडवत प्रचंड रागात म्हणाले. त्यांनी एकदासुद्धा नजर वर करून निखिलकडे पाहिलं नाही. काकी तर फक्त रडत होत्या.
शांत हो तू आधी, आपण हे सगळं नंतर बोलूयात. आधी त्याला हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं आहे. रॉकी, घेऊन जा त्याला. पप्पा काकांना मध्येच शांत करत म्हणाले. तसं रॉकीने शौर्यकडं पाहिलं, कारण त्याच्या बॉसच्या ऑर्डरशिवाय तो काहीही करू शकत नव्हता. शौर्यने रॉकीकडे पाहत त्याला डोळ्यांनीच इशारा केला. तसं रॉकी आणि दोन बॉडीगार्ड निखिलला घेऊन बाहेर निघून गेले. निखिलने जाता जाता एक नजर सर्वांकडे पाहिलं, पण सर्वांच्या नजरेत त्याच्यासाठी फक्त राग आणि तिरस्कार होता. त्याच्याही नकळत यावेळी मात्र त्याचे डोळे पाणावले. पण म्हणतात ना, आपण जसे कर्म करू फळही तसंच मिळतं, आणि ते सुद्धा याच जन्मात. निखिलच्या कर्माची शिक्षा तर त्याला मिळायलाच हवी होती आणि ती मिळालीही खूप मोठी. तो त्याच्याच माणसांपासून कायमचा दूर झाला होता. त्याच्या स्वतःच्या आईवडिलांनी त्याला स्वतःपासून दूर केलं होतं. तो तसाच भरल्या मनाने तिथून निघून गेला. निखिलला घेऊन जाताच आता सगळ्यांच्या नजरा तिथेच बसलेल्या मिस्टर मेहता आणि नताशावर पडल्या. एवढ्या वेळात मॉमने ईशा आणि नंदिनीला तिथेच सोफ्यावर बसवून पाणी पाजलं होतं. त्या दोघीसुद्धा आता जरा शांत झाल्या होत्या. शौर्य मात्र काळजीने अजूनही नंदिनीकडे पाहत होता. खूप जास्त रडली होती ती, त्यामुळे चेहरा लाल भडक झाला होता. अजूनही तिच्या शरीराची किंचित थरथर होत होती आणि ती त्याला सुद्धा जाणवत होती. ईशाची सुद्धा काही वेगळी अवस्था नव्हती. सूर्यवंशी साहेब, माझ्या मुलीने जे काही केलं ते खूपच चुकीचं होतं. तिने जे काही केलं ते शौर्यच्या प्रेमात केलं. जमल्यास तिला माफ करा. मिस्टर मेहता पप्पांसमोर हात जोडून म्हणाले. शेवटी एक वडील होते ते. नताशा त्यांची एकुलती एक मुलगी होती. त्यांचा खूप जीव होता तिच्यावर. पण त्यांचं बोलणं ऐकून एवढा वेळ शांत बसलेली नताशा उठून उभी राहिली. नाही पप्पा, मी जे काही वागले आहे, ज्या काही चुका केल्या आहे त्या चुका नव्हत्या तर गुन्हाच होता आणि गुन्ह्यासाठी माफी नसते. मी शौर्य आणि सगळ्यात जास्त नंदिनीची खूप मोठी गुन्हेगार आहे. त्यामुळे नंदिनी देईल ती शिक्षा मला मान्य असेल. नताशा तिच्या पप्पांना अडवत डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तिच्या डोळ्यात अपराधीपणाचे भाव स्पष्ट दिसत होते. ती तशीच भरल्या डोळ्यांनी शौर्यसमोर जाऊन उभी राहिली. पण त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी तिरस्कार पाहून तिचं मन मात्र खिन्न हसलं.
तू मगाशी जे बोललास ना ते अगदी बरोबर बोललास. मला खरं प्रेम म्हणजे काय ते कधी समजलंच नाही. माझं तुझ्यावर प्रेम होतं आणि तू मला हवा होता, बस एवढंच माझ्या डोक्यात होतं. मग तुला मिळवताना मी तुलाच खूप जास्त त्रास देत होते हे मला कधी समजलंच नाही. तुझा आनंद नंदिनी आहे आणि मी तिलाच तुझ्यापासून हिरावून घ्यायला निघाले होते. खरंच खूप मोठी चूक होती ही. तू खरंच बोललास, मी मुलगी या नावालाच कलंक आहे. एक मुलगी असून मी नंदिनीशी खूप चुकीचं वागले. मला आयुष्यात कधीच माफ करू नकोस. नताशा डोळ्यातून अश्रू गाळत शौर्यला म्हणाली, पण तो मात्र अजूनही शांत उभा होता. ती तशीच नंदिनीजवळ गेली आणि तिच्यासमोर खाली गुडघ्यावर बसली. नताशाला असं खाली बसलेलं पाहून नंदिनी थोडीशी अवघडून गेली. नताशाने नंदिनीसमोर दोन्ही हात जोडले. मला माफ कर असं मी मुळीच म्हणणार नाही, कारण तेवढी माझी लायकीसुद्धा नाही. तू जी शिक्षा देशील ती मी मान्य करेल. आणि खरं सांगते, खूप नशीबवान आहेस तू, कारण शौर्य तुझा आहे. त्याला खूप जप, खूप प्रेम दे. त्याच्यासाठी तू काय आहे हे मला आता चांगलं समजलं आहे. त्यामुळे इथून पुढे मी तुम्हा दोघांमध्ये कधीच येणार नाही. तुमचा संसार सुखाचा व्हावा आणि तुम्ही आजन्म असेच एकत्र आणि प्रेमाने राहावे म्हणून मी देवाकडे नक्कीच प्रार्थना करेल. नताशा नंदिनीच्या डोळ्यात पाहत मनापासून बोलत होती, जे तिच्या डोळ्यातही स्पष्ट जाणवत होतं. चुका प्रत्येकाच्या हातून होतात, माझ्याही हातून झाल्यात. पण चुकीची जाणीव झाली आणि ज्या माणसाला आपण सगळ्यात जास्त दुःख दिलं त्याची मनापासून माफी मागितली, त्यातच सगळं आलं. तू चूक केलीस कारण तू प्रेमात होतीस. प्रेम कधीच खोटं असू शकत नाही आणि मी तुझ्या प्रेमाचा आदर करते. तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली, बस मला काहीच नको. यापुढे तू तुझं आयुष्य नव्याने सुरू कर, यातच मला आनंद आहे. नंदिनीने नताशाला उठून उभा केलं आणि म्हणाली. नंदिनीचं बोलणं ऐकून नताशाला एकदम भरून आलं. तिने लगेच पुढे होऊन नंदिनीला मिठी मारली.
तुझं मन खरंच खूप मोठं आहे नंदिनी. आधी मला वाटत होतं की तू लकी आहेस कारण शौर्य तुझा आहे, पण आता मी खात्रीने सांगू शकते की शौर्य तर तुझ्यापेक्षाही जास्त लकी आहे, कारण तू त्याची बायको आहेस. नताशा तिच्यापासून बाजूला होत हलकं हसत म्हणाली. तशी नंदिनीसुद्धा गालात हसली. मिस्टर मेहता, माझ्या सुनेने तुमच्या मुलीला माफ करून दुसरी संधी दिली आहे. तिला यातून बाहेर पडायला आणि सावरायला मदत करा. तिला वेळ द्या, कारण बऱ्याच वेळा आपल्या मुलांवर आपलं दुर्लक्ष होतं, त्यामुळे सुद्धा ती भरकटतात. पप्पा मिस्टर मेहतांना म्हणाले. तुमचा खूप आभारी आहे मी सूर्यवंशी साहेब. मी नक्कीच तिची काळजी घेईन. इथून पुढे आमचा तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही, मी वचन देतो. मिस्टर मेहता पप्पांसमोर हात जोडत म्हणाले आणि त्यांनी नताशाला जायचा इशारा केला. तसं नताशाने होकारार्थी मान हलवली आणि एकदा भरलेल्या डोळ्यांनी तिने शौर्यकडे पाहिलं, पण त्याने एकदासुद्धा तिच्याकडे पाहिलं नाही. तसं ती आपल्या पप्पांसोबत तिथून बाहेर पडली. तिचा रस्ता चुकीचा असला तरी तिचं शौर्यवर असणारं प्रेम मात्र खरं होतं. पण ते या जन्मात तरी पूर्ण होणं शक्य नव्हतं, कारण या जन्मात ते प्रेम फक्त नंदिनीच्या वाट्याला येणार होतं. अचानक सगळं शांत झाल्यासारखं वाटत होतं. मॉमने रडणाऱ्या काकींना मिठीत घेतलं होतं, तर पप्पा काकांना सावरत होते. ईशाच्याही मनात असलेला राग, तिरस्कार आज बाहेर पडला होता. ज्याने आपल्याला धोका दिला त्याला आपण त्याच्या कर्माची शिक्षा दिली याचं समाधान तिच्या चेहऱ्यावर होतं. त्यामुळे तिचं मनसुद्धा आज हलकं झालं होतं. शौर्य आणि नंदिनीची नजरानजर झाली. तसा शौर्य तिच्याकडे पाहून गालात मंद हसला, पण तिचे डोळे मात्र पाण्याने भरून आले. आतापर्यंत तिने त्याला खूप चुकीचं समजलं होतं आणि त्यामुळेच त्याला त्रास दिला होता, दुःख दिलं होतं. आता त्याची माफी मागितल्याशिवाय तिच्या जीवाला चैन पडणार नव्हती. इकडे तो गॅलरीमध्ये पाठमोरा कोणाशी तरी बोलत होता. नंदिनी रूममध्ये आली. तिची नजर त्याला शोधत होती आणि त्याचवेळी तिला तो गॅलरीमध्ये दिसला. तसा एवढा वेळ धरून ठेवलेला तिचा धीर सुटला आणि तिने वाऱ्याच्या वेगाने पळत जाऊन त्याला पाठीमागून घट्ट मिठी मारली.
तसा इकडे फोनवर बोलणारा तो तिच्या अचानक मिठी मारल्याने गडबडून गेला आणि त्याच्या हातात असलेला मोबाईल खाली पडला. पण तिला मात्र त्याचं भानच नव्हतं. तिच्या हाताची पकड त्याच्या छातीवर घट्ट झाली आणि चेहरा त्याच्या पाठीवर ठेवून ती आता हमसून हमसून रडू लागली. तिच्या डोळ्यातून येणारं पाणी त्याच्या शर्टमधून त्याला जाणवताच त्याने तिला ओढून आपल्या समोर घेतलं, तर ती अजूनही मुसमुसत होती. त्याला कसं तरीच झालं. नंदिनी, काय झालं? का रडत आहेस तू? त्याने तिच्याकडे पाहत काळजीने विचारलं. पण ती काहीच न बोलता परत एकदा त्याच्या मिठीत शिरली. त्याची काळजी परत एकदा तिला सुखावून गेली, पण त्यासोबतच अपराधीपणाची भावना तिच्या मनाला बोचत होती. ती काहीच बोलत नाही, फक्त रडत आहे ते पाहून आता त्याला जास्तच काळजी वाटू लागली. तिचं रडणं त्याला अस्वस्थ करत होतं, त्याच्या मनाला कितीतरी वेदना देत होतं. नंदिनी, प्लीज काहीतरी बोल, असं रडू नकोस, तो आगतिक होऊन म्हणाला. I am sorry, खरंच सॉरी, चुकले मी, खरंच खूप खूप चुकले. तुम्हाला मी चुकीचं समजलं, नको नको ते आरोप केले, वाटेल तसं बोलले. मी तर तुमच्या माफीच्या सुद्धा लायक नाही. तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य आहे. ती त्याच्यापासून बाजूला होऊन म्हणाली. तिच्या डोळ्यातले पाणी आणि शब्दातली वेदना थेट त्याच्या काळजाला जाऊन भिडली आणि ती कशाबद्दल बोलत आहे हे देखील त्याला समजलं. तसा त्याने एक सुस्कारा सोडला. तू आधी शांत हो, ये इथे बस. त्याने तिला हाताला धरून बेडवर आणून बसवलं आणि पाण्याचा ग्लास भरून तिच्यासमोर पकडला. तिचे डोळे अजूनही पाण्याने भरून वाहत होते. त्याने पुढे होऊन अलगद तिच्या गालावर ओघळणारे अश्रू पुसले आणि तिच्या ओठांना ग्लास लावला. तिनेही एक घोट पीत ग्लास बाजूला ठेवला. त्याने मग तो ग्लास समोरच्या टेबलवर ठेवला. बरं वाटतंय आता? त्याने तिच्याकडे पाहत शांतपणे विचारलं. जास्त रडल्यामुळे ती अजूनही थरथरत होती. तिने परत एकदा त्याच्याकडे पाहिलं. मी तिने बोलायला तोंड उघडलं तसं त्याने तिच्या ओठांवर त्याचं एक बोट ठेवलं आणि त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या ओठांवर होताच ती मात्र रोम रोम शहारली.
बस, किती वेळ सॉरी बोलणार आहेस? तो एक गैरसमज होता जो आता दूर झालाय, तो खूप सहजपणे म्हणाला आणि त्याचं ते सहज बोलणं ऐकून तिला एकदम भारावून गेली. एवढं सोपं आहे का तुझ्यासाठी मला माफ करणं? माझा राग नाही आला तुला? ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तसा तो हलकं गालात हसला. नाही आला. आणि जे घडायचं होतं ते घडून गेलंय. मग उगाच का त्या गोष्टी उगाळून स्वतःला त्रास करून घ्यायचा? विसरून जाऊयात सगळं, तो मनापासून म्हणाला. पण तरीही तुम्ही मला शिक्षा देऊ शकता. हवं तर मी जसं तुम्हाला मारलं तसं तुम्हीसुद्धा मला मारू शकता, ती बारीक तोंड करून म्हणाली आणि तिचं बोलणं ऐकून त्याच्या भुवया मात्र उंचावल्या. खरंच मारू? तो तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला आणि त्याची ती रोखलेली नजर पाहून तिची नजर मात्र मात्र खाली झुकली.
कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच करून घ्या.